अशा प्रकारे आता मंदिरात आपण आगमन केलेलं आहे. निद्रास्त गणपती आव्हाने बुद्रुक आरती चालू आहे. तर बघा मित्रांनो, आता मी बॅग भरायची तयारी करतोय. तर बघा, आपण बाबूजी कलेक्शन शाहूगाव इथनं बनेल आणलेत, अंडरवेअर आणलेत, सगळं साहित्य नवीनच घेतलं बघा मी. जे आपल्याला सध्या पूजेकरता लागणार आहे एक शर्ट आणि एक लुंगी आपण बाजू ठेवणार आहोत. एक डायरेक्ट आतमध्ये टाकून देणार आहोत पिशवीमध्ये.
हे टाकलेलं आहे पिशवीमध्ये. आणि हे एक्स्ट्रा जे आहे ते आपण वरती ठेवणार आहोत, जे आपल्याला पूजेसाठी घालायचं आहे ते असं पिशवी सहितच घालणार आहोत. आणि पुढील साहित्य म्हणजे जर्किन, ते जर्किन पण घालणार आहोत. जर्किनची व्यवस्थित घडी घालून घेणार आहे मी आता, सोपी आणि सरळ छोटी घडी, कारण जर्किन आपल्याला नंतरच लागणार आहे, जास्त थंडी ज्यावेळेस पडणार आहे त्यावेळेसच लागणार आहे. बघा घडी घालताना पण अशी सोपर घडी घालायची की पिशवीत जास्त फुगलं पण नाही पाहिजे. अशी छोटी घडी घातल्यानंतर पिशवीत पण व्यवस्थित बसते आणि जागा पण जास्त लागत नाही. ज्यावेळेस थंडी वाजणार त्यावेळेसच आपण आता काढणार आहोत. त्याच्यानंतर हे शर्ट आणि हे ज्यावेळेस आपल्या पूजेला लागणार आहे त्यावेळेस सध्या खाली ठेवतो मी. आणि जास्त ओझं पण न्यायचं नाही आपल्याला, कारण वरच्या कप्प्यात ती माया राहणार आहे. आपण एक्स्ट्रा बॅग यावेळेस घेणार नाही मायासाठी. आणि बनियान फुके न्यायची नाही आपल्याला. एका कप्प्यात एक साईडला बसून जातात हे बघा, छोटे असल्यामुळे दोन्हीकडे. बाकीचं मटेरियल उद्या टाकणार आहे, सध्या टाकतोय तेवढं दाखवतोय. आपण मैयासाठी बघा ही पेटी आणलेली आहे, त्याच्यामध्ये आपलं सर्व साहित्य राहणार आहे. बघा पेटीमध्ये याच्यामध्ये जेल राहणार आहे मैयाचं. हे गणपती बाप्पा आहेत, महादेवाचा शाळीग्राम घेतलेला आहे एक, आणि मागच्या वर्षीचा आपण जो दळवण्यासाठी दिवा होता तो पण घेतलेला आहे. आणि मागच्या वर्षी घरी आता मी नर्मदा मैयाची मूर्ती आणली होती, ती पण घेतलेली आहे आता पूजेसाठी. आता ही बॅग पण आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. वरती हा जो कप्पा केलेला आहे तो स्पेशल मैयासाठी राहणार आहे. सगळं व्यवस्थित सोबर आणि व्यवस्थित बसणार आहे.
आणि जो आपण अंगावर घेण्यासाठी हारक वापरणार आहे, मागच्या वर्षी मला मिळाला होता तो, त्याची व्यवस्थित घडी करून घेऊया. छोटी आणि सोबर घडी करायची आहे, म्हणजे बॅगमध्ये पण व्यवस्थित बसते. अशी या प्रकारे घडी करून घ्यायची आहे, म्हणजे की बाकीचं सामानचं वजन पण नाही होणार आणि व्यवस्थित सगळं बसतंय त्याच्यामध्ये. अशी छोटी सोबर घडी झाली आहे. पण इथे जिथे जर्किन ठेवलंय तिथे ते ठेवणार आहोत, म्हणजे जास्त बॅग फुगणार पण नाही आणि हे पण नाही होणार. अशा प्रकारे मी बॅग भरून ठेवलेली आहे. उद्याची तयारी. अजून फक्त कमांडोलो टाकायचं राहिलंय. बॅग उभी करून कमांडोलो पण टाकून ठेवतोय. हा छोटा कमांडोलो घेतलेला आहे मी. हा कमांडोलो सध्या मी बॅगमध्ये ठेवणार आहे. आणि जो आपल्याला अंकुशाचा टावेल लागणार आहे तो पण घेतोय मी आता. टावेलाची पण छोटीशी घडी करायची आहे. जास्त ओझं पण होत नाही आणि व्यवस्थित बसतं सगळं. हा आता इथं टावेल ठेवून दिला आहे वरती मी. अशा प्रकारे माझी बॅग भरून झाली आणि जास्त वजन पण नाही, फक्त 7 ते 8 किलो वजन आहे. इथं बस आहे. तर बघा मी आता बसमध्ये बसलेला आहे. पैठण शेवगाव गाडी भेटलेली आहे बघा. ते थोडं चित्र गाडी चालू आहे, बस साईडने दाखवतो.
आता मी अर्ध्या ते पाऊण तासात पैठणला पोहोचणारच आहे. मी आता आलेलो आहे पैठणच्या स्टँडवरती. पैठणच्या स्टँडवर थांबणार आहे आता. इथे विचारतो आणि पुढे मार्गस्थ व्हायचं रस्ता बघतो. नर्मदे हर. तर बघा, मला आता संभाजीनगरला जाण्यासाठी बस भेटलेली आहे. बस स्टँडवरती मी आलेलो होतो. पण भरलेली नाही बघा बस, पॅसेंजर कमीच आहे. तर बघा, आपण बसने न जाता इको गाडीमध्ये बसलेलो आहे, कारण बसला खूप टाईम होता. आता मी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या. त्या पुढे प्रस्थान करतोय. अजून जेवण केलेलं नाही, आता जेवण करणार आहे थोड्या वेळाने. चालू गाडीमध्ये एकदम मस्त परिसर आहे थोडा. सध्या मी जामनेरमध्ये आहे. जामनेर बघा, म्हणजे आत्ताच आपण पुतळा बघितला आहे. ही जामनेर सिटी आहे. अजून गाडीमध्येच आहे मी. सीटा बघता येतं मामा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर आता आपण भुसावळमध्ये आगमन केलेलं आहे. आता इथनं आपण ट्रेनने जाणार आहोत खंडव्याला. खंडव्यावरनं परत बस पकडून जाणार आहोत मोरटक्का आणि मोरटक्क्यावरून जाणार आहोत ओंकारेश्वरला. तर बघू चला, रेल्वे स्टेशनवर गेल्यावर दाखवतो थोडं शूटिंग. नर्मदे हर. हे आहे भुसावळ, सॉरी, भुसावळ रेल्वे स्टेशनला आहे आणि आपल्याला 5 नंबरचं प्लॅटफॉर्मवरती जायचं आहे. हे आहे 3 आणि 4. तर मी चाललो आहे तिकडे. तिकीट काढलेलं आहे. तिकीट बसलं आहे 75 रुपये. हे बघा, मी रेल्वे स्टेशनवरती थांबलेलो आहे. हे चाचा आहेत, यांनी मला मदत केलेली आहे. बाकी काळीमा फासणाऱ्यासारखी गोष्ट आहे की कुणी मदत करत नव्हतं, मदत केली नाही आहे कोणी. तर बघूया पुढं काय होतं आहे ते. आता थोड्याच वेळात ट्रेन येत आहे मला खंडव्यापर्यंत जाण्यासाठी.
सीट न मिळाल्यामुळे मी असा बाथरूम पशी उभा आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, बाथरूम पशी उभा आहे. इथं गर्दी नव्हती म्हणून गर्दी हे फक्त दोनच तीनच बाया उभे होते. आणि आता बरमपूर सोडलेला आहे, थोड्याच वेळात खांडव्यात मी उतरणार आहे बघा. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.